जे तिढे होते ते मिटले आहेत, त्यामुळं आमची बैठक आहे. त्यामुळं उद्या गुढीपाडव्याच्या शुभदिनी आमची अकरा वाजता शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये संयुक्त पत्रकार परिषद होणार आहे. याला उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले आदी नेते हे उपस्थित असतील. आमच्यात बिघाडी काहीच नाही, असं Sanjay Raut यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे.
कल महाराष्ट्र का जो सबसे बड़ा शुभ दिन होता है, गुड़ी पाड़वा, मराठी नववर्ष, उस मुहूर्त पर कल ग्यारह बजे कल ग्यारह बजे शिवालय, जो शिवसेना का पार्टी ऑफिस है, वहाँ ग्यारह बजे महाविकास आघाड़ी की जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस होगी, संयुक्त पत्रकार परिषद, जहां शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी, बाळासाहेब थोरात जी, पृथ्वीराज चव्हाण जी, वर्षा गायकवाड़ जी और शिवसेना के भी सभी प्रमुख नेता उपस्थित रहेंगे। मुझे लगता है महाविकास आघाड़ी में सब कुछ ठीक है और ठीक हो गया है, ये बताने के लिए ये पत्रकार परिषद है। हमारे आघाड़ी में कोई भी बिघाड़ी नहीं है। बिघाड़ी तो मुझे सामने दिख रही है। अब तक उनकी सीट शेयरिंग नहीं हो गई है, खींचतानी चल रही है। बहुत से जो सीटिंग एमपी थे शिंदे गुट के, उनकी उम्मीदवारी कट गई है। बहुत सी बात है। महाविकास आघाड़ी में सब कुछ ठीक चल रहा है और इसलिए कल हम सब मिलकर एक जॉइंट प्रेस कॉन्फ्रेंस लेकर जनता के सामने जाएंगे। दस साल के बाद भी दर दर भटकना पड़ता है। यहाँ वोट मांगने के लिए योगी जी को आना पड़ता है। हा? योगी जी ने अपने राज्य में रुकना चाहिए। वहाँ की स्थिति bjp की बहुत गंभीर है, मुझे मालूम है। अभी मोदी जी को तो क्या है, सब पूरा सरकारी तामझाम लेकर वोट मांगने जा रहे हैं। ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है, ये सबको मालूम है। पूरी सरकारी विमान, सरकारी तामझाम सब लेकर एक पार्टी के लिए वोट मांगना प्राइम मिनिस्टर को ये पता होना चाहिए, ये कोड ऑफ कंडक्ट का उल्लंघन है। उद्या गुढीपाडवा आहे। गुढीपाडव्याचं महत्त्व हे महाराष्ट्राला आणि मराठी माणसांना चांगलं माहीत आहे। अत्यंत शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा, साडेतीन मुहूर्तापैकी एक आमच्या भावना या दिवसाशी जोडलेल्या असतात. त्याच्यामुळे उद्याच्या शुभ मुहूर्तावर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची, त्यांच्यासह आमचे सगळे घटक पक्ष महाविकास आघाडीतले यांची संयुक्त पत्रकार परिषद उद्या शिवालय नरिमन पॉईंट येथे अकरा वाजता होईल. आणि महाविकास आघाडीतली पुढली दिशा, झालेलं जागा वाटप आणि प्रचार यंत्रणा कशी राबवली जाईल किंवा अन्य काही अनेक गोष्टी आहेत, त्या संदर्भात तुम्हाला हे आमचे प्रमुख नेते उद्या माहिती देतील.
नाना पटोले म्हणतात की टोकाची भूमिका घेऊ नये तुम्ही.
उद्या पत्रकार परिषद आहे संयुक्त ना, उद्या संयुक्त पत्रकार परिषद आहे. याचा अर्थ असा आहे की महाविकास आघाडीमधले सगळे किरकोळ वाद मिटले आहेत. कोणी टोकाची भूमिका घेतलेली नाही, ना काँग्रेस पक्षाने घेतली, ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने घेतली, ना शिवसेनेने घेतली. आघाडी किंवा युतीमध्ये जागा वाटपात एखाद दुसऱ्या जागेवरून अशी कार्यकर्त्यांची जी भूमिका असते त्या भूमिकेपुढे नेत्यांना थोडं झुकावं लागतं, मग समजूत काढली जाते, त्यातून मार्ग निघतो. नाना पटोले बोलतील किंवा बाळासाहेब थोरात काही बोलत असतील तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत त्या त्या भागातल्या. मग शिवसेनेच्या सुद्धा अशा प्रकारच्या भावना काही ठिकाणी झाल्या, आम्ही त्यांना शांत केलं. काही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा आग्रह होता कार्यकर्त्यांचा, पण आता काही ठिकाणी C P I M, C P M, C P I M यांना काही जागांसंदर्भात आग्रह होता, त्यांच्याशी चर्चा करून, कार्यकर्त्यांशी चर्चा करून आम्ही काही मार्ग काढलेला आहे. याचा अर्थ असा नाही की कोणी टोकाची भूमिका घेत आहे.